नमस्कार, मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. आपल्या खेड तालुक्यामध्ये अ, गेली दोन महिने दोन महिने आधी अ, मराठा कुणबी दाखले देण्यासाठी कॅम्प आयोजित करण्यात आले होते. त्या कॅम्पमध्ये मराठा समाजाकडून कुणबीसाठी, कुणबी प्रमाणपत्रासाठी लागणारे डॉक्युमेंट मागवण्यात आली होती आणि त्याच्यानंतर अनेक लोकांची डॉक्युमेंट जमा केली, परंतु दोन महिन्यानंतरही अ, मराठा समाजातील लोकांना दाखले मिळाले नाहीत. तर या संदर्भात आम्ही अ, कार्यालयांमध्ये तथा सुविधा केंद्रांकडे या संदर्भात माहिती घेतली. त्याच्यातून असं निदर्शनास येतं आहे की सुविधा केंद्र आणि अ, प्रशासन यांच्यामध्ये ताळमेळ कुठंतरी कमी होतोय आणि ह्याचा जो फटका आहे तो सामान्य गरीब मराठा समाजातील, कुणबी मराठा समाजातील लोकांना बसत आहे. आणि जे पोलीस भरतीसाठी, ॲडमिशनसाठी जे तरुणांना लागणारे डॉक्युमेंट आहे ते काढण्यासाठी किंवा ॲडमिशनसाठी खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर माझी ही विनंती आहे तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीने की अ, तहसीलदार ऑफिस असेल किंवा प्रांत ऑफिस आणि आपले सेवा केंद्र यांनी ताळमेळ साधून लवकरात लवकर मराठा समाजातील तरुणांना कुणबी सर्टिफिकेट अ, द्यावेत, जेणेकरून त्यांना पोलीस भरतीसाठी किंवा इतर अ, नोकरीसाठी कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.
नाही घेत.